तर आता डायरेक्ट मार्लेश्वरच भेटू. आता बघू आता कुठं थांबायचं तर ते पण दाखवेन तुम्हाला. तर डायरेक्ट मार्लेश्वरलाच जायचं आहे, एवढं फिक्स आहे. तर हा बघा साफसफाई, ह्याला पाच रुपये आम्ही देतो पगार इथे साफसफाई करायला.
आयुष, तिला हिला उघडून दे, हिला बाहेर तिथं बसू दे.
हां हां हां
तू आता पुढे बस.
तर ह्याला पाच रुपये मी पगार देतो. चालतो ना पाच रुपये की अजून वाढवायला लागेल?
हजार रुपये.
नाही, दहा रुपये ठीक आहे मग, दहा रुपये फिक्स.
हा चालेल.
हा पूर्ण. Hello guys, welcome to new blog. तर आज आम्ही जातोय मार्लेश्वरला आणि आता मी आणि पार झालोय गाडी पुसायला. तर ही नवीन वॅगनर आहे मारुती सुझुकीची. मग आम्हाला गिफ्ट भेटले. तो ब्लॉग टाकला नाही कारण की मी नव्हतो गेलो ना, म्हणून तो ब्लॉग आला नसेल. तर आज जायचं मार्लेश्वरला. तर फार कसं वाटतं तर आज मार्लेश्वरला जायचं आहे. प्रॉपर तुम्हाला तिथलं सगळं दाखवतो कसं आहे कसं जायचं आणि तिथे काय कसं आहे ते तुम्हाला दाखवतो नक्की. तर पूर्ण तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि लाईक करा आणि शेअर पण करा. तो पण बाय. तर मामा वगैरे येतील तेव्हा ते दाखवू आपण. आम्ही निघालोय तर सगळे आता घराच्या बाहेर पडतोय. आणि त्या ही बघा चप्पल घालती इथं.
चप्पल कुठे घेतली?
ही बघा आ
ए, तुझं माईक माईक का नाही घेतलं?
गाडीचं कपडा त्या. हा माईक घ्यायचा राहिला. थांब थांब गाईस, दोन मिनिट थांबा, माईक घेऊ द्या. ए
खाईच कधी संपत.
काय आता आम्ही खाली जातोय. जरा गाडी ते गेली अर्धी पुढे. तर मी आणि मामी आता जातोय. तर आम्ही बाहेर आणि गाडी तिथे लावली बघा, तिथे तिथे गाडी लावली आहे. तर तिथे जायचं आता गाडीत जाऊन आम्ही दाखवतो. गाडी कशी नवीनच घेतली मामा. तर इथे आलं नाही बघा,
जागा नव्हती पाठी पडणार ती ब्लू काढ आणि ती व्हाईट लाव.
उशा लावतात पाठी गाडीत. ए तू माझी बहीण नाही ना.
ए नाही, तुझी बहीण आहे बाई.
आता मामी पण त्या मामीने पाठी बसणार, आम्ही पाठी बसणार आहे. तर मी कसं वाटतं आज आपण मार्लेश्वरला जायचं आहे?
मस्त.
तर बघा दोघं
ए, ही पिशव्या कुठे ठेवतायस?
ती आपली बहीण नाही.
आता जाऊया आतमध्ये. आता काय आम्ही तर गणपती बाप्पा आता निघाले आम्ही सगळी.
गणपती बाप्पा मोरया.
पाणी सांडणार नाही ना.
हा
हे पाणी याच्यात टाक ना ते याच्यात.
दे तिकडे दे, मामीकडे दे.
हॅलो.
हे घे.
तर आता जायचं मार्लेश्वरला. आता तुम्हाला रस्त्यात दाखवतो मी मध्ये मध्ये.
हे घे नीता, ह्यात टाक.
पूर्ण बाहेर पाऊसच पडतो बारीक बारीक.
ती बाटली काढ तिथली आणि तिथून.
आता हे कशा
तर काय तर आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलोय. हे सगळे बघा गाडीत बसले. आणि बघा आमची डान्सर डान्सर निशिता.
काय आता आम्ही ते संगमेश्वरला पोहोचलोय.
रस्ता बरोबर समजत नाही.
तर आता इथे बघतो आता कुठे जायचं, कुठून जायचं मार्लेश्वरला, तेच चालू आहे.
आवाज कमी.
आणि हिने काली बिंदी घालायला लावलाय.
दादा, ओ दादा, मार्लेश्वर कुठे आलो? हा, देरू करून
तर रस्ता माहित पडला, देवरुखवरनं जायचं आहे मार्लेश्वरला. तर आता संगमेश्वरला आम्ही पोहोचलोय ना परी. एकदा तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघा किती मस्त आहे.
आणि मी टीव्ही आहे.
ए चांगली लावा गाणी काय तुझ्या लेकीन.
आम्हीच लावतो आम्ही. अगं
शांत लावा ना काय.
संगमेश्वरला थांबलोय आणि हे बघा वडापाव घ्या, वडापाव वडापाव सगळ्यांनी घ्या, ठीक आहे वडापाव. चला आतमध्ये आता. तर आता वडापाव घेतलाय, संगमेश्वरला थांबलो होतो आम्ही.
भूक लागलेली म्हणून.
आता इथून डायरेक्ट मार्लेश्वर.
आई काय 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 घालू नको, पडेल पा- चहा पडेल,
काय काय
हा चल घे, चल लवकर आता.
हलवू नको.
हम्म.
मीच काय खोलू काय सगळं?
ए पुर पैसे पुरले काय?
मग तूच खोल.
कुठे आणला नाही.
हो हाय त्यात की
चार आहेत.
हा.
मी हात लावला नाही रे, माझ्याकडे काय रागाने बघतोस?
याला पांढरी चाहिए गुलाची.
कशाला मग ओढत होतास?
गाडी सुरुवात. तर डायरेक्ट डायरेक्ट मार्लेश्वरला
ओढत नव्हतो, खोलला.
मग खोलला होता दिस ती आलं ना डायरेक्ट.
भेटू, तोपर्यंत बाय. तर काय आता आम्ही इथे थांबलोय कारण की आता रेस्ट घेतोय, आता बसून दमाय झालं ना.
येऊ नको रस्त्यावर.
आता आम्ही थांबलोय. बघा व्ह्यू बघा इथून असा हा रस्ता आहे पूर्ण असं इथून जायचं मार्लेश्वरला. तर आता आतमध्ये मम्मी आणि दादा बसले तर अजून आम्ही बाहेर आलोय. ए, मस्त पूर्ण रोड पण एकदम क्लीन. कसं आहे मम्मी रोड इथला?
सुंदर आहे ना?
हम्म. आणि हे बघा येडी.
तिला आता पुढेच बसव जा. ती आता पुढे
हम्म.
नको नको,
बसेल.
हम्म. आता तू पुढे जायचं चल.
ती आता पुढे.
अरे थांब ना.
नाही नाही नाही, माझ्या अजिबात नाही.
तर आता डायरेक्ट मार्लेश्वरच भेटू. आता बघू आता कुठं थांबायचं तर ते पण दाखवेन तुम्हाला. तर डायरेक्ट मार्लेश्वरलाच जायचं आहे, एवढं फिक्स आहे. तर हा बघा साफसफाई, ह्याला पाच रुपये आम्ही देतो पगार इथे साफसफाई करायला.
आयुष, तिला हिला उघडून दे, हिला बाहेर तिथं बसू
नको,
हां हां हां.
दे. तू आता पुढे बस.
थांब दोन मिनिट.
तर ह्याला पाच रुपये मी पगार देतो. चालतो ना पाच रुपये की अजून वाढवायला लागेल?
हजार रुपये.
नाही, दहा रुपये ठीक आहे मग.
हा चालेल.
दहा रुपये फिक्स. हा पूर्ण गाडीच्या क्लीन बिन करतो. हे बघा इथे पण राहिलं आहे
इथे पण राहिलंय रे.
ते पुस्तक
का
चिखल उडणारच आहे तसं पण.
इथे इथे पुस, नंबर प्लेट पुस फक्त.
आणि पुढं बस.
आणि कोणी जिकडे जाऊ नका.
वॅगनर दिसायला पाहिजे जरा.
इकडे काहीतरी हाय, तिकडेच आहे स्मशान, मग तिकडे कोणीच जाऊ
हे बघ.
काय पण उगाच काय पण.
नका. खरं खरं जा तू, जाऊन तरी बघ.
तू गप खोटारडी.
खरं मम्मीला पण माहिती आहे, जा जाऊन बघ तू.
ते जा खोटारडी जा. चल
जा जा बघून ये तू.
चल निघ, चल चल.
तर डायरेक्ट मार्लेश्वरला भेटू, तोपर्यंत बाय. आता आम्ही जवळ आलोच आहे आणि ते बघा पूर्ण डोंगर धुक्यात गेलेत, मोठे मोठे आहेत.
उसाला बोलव ना कोणाला तरी.
आणि पाठी हिचं बघा काय चालू आहे.
हा ना, हा ना.
असं नको दाखवू फालतू तू.
ते बघा बारीक बारीक धबधबे पण दिसत तिकडे. इकडे आहे थांबा, इथून दाखव.
खेकडं होतं इकडे.
ते लावणी करतात.
ते बघा
लोक लावणी करतात.
डोंगर. हा, तेवढा तर झूम होत नाही म्हणून दिसत
ब्रेक दाबला.
तो तो मार्लेश्वरचा मार्लेश्वरचा धबधबा पुढे दिसतो बघ धबधबा.
नाही. आता तिकडे जाऊ तेव्हा तुम्हाला हा
कुठे कुठे कुठे
अं,
धुक्यात दिसतो.
कुठे मम्मा?
तो बघ तिकडे पुढे बघ, पुढे समोर बघ, पप्पांच्या समोर.